नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बिना कॅनव्हासचा नेटच्या कपड्यावरती ट्रान्सफर गळा कसा काढायचा ते आज बघणार आहोत. तर बघा मी काय केलेलं आहे, तर पहिल्यांदा अगोदर 2.5 इंचाची एक गळा रुंदी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर 3.5 इंचाची एक गळा रुंदी घेतलेली आहे. तर आपण पहिल्यांदा काय करणार आहे, तर आतला गळा जो आहे आपला रेग्युलर तो कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जो आपला ट्रान्सफर गळा करणार आहे आपण तो सुद्धा मी कट केलेला आहे. तर आता मी काय करते बघा, तर 1 ते 1.25 इंचाची एक पट्टी घेतलेली आहे. आपण कोणत्याही प्रकारचं कॅनव्हास वापरणार नाही. तर बघा त्या पट्टीला एका बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला थोडीशी सरळ करून घ्यायची आहे ती पट्टी. तर बघा आता अगोदर पहिल्यांदा काय करायचं आहे, तर जो आपला आतला गळा आहे अस्तरचा, तर त्याला मी अगोदर गोटपट्टी लावून घेणार आहे. तर गोट न लावता काय करायचं आहे, तर ती पट्टी आपण आतल्या बाजूला फोल्ड करून घेणार आहे. तर बघा काय केलेलं आहे, गळ्याचं जे चौकोनी आकार आहे तर तिथं आपण एक प्लेट पाडलेली आहे गोटच्या पट्टीला आणि कॉर्नर जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तर बघा आता काय करायचे, गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि ही पूर्ण पट्टी जी आहे ती आतल्या बाजूला दुमडून टाकायची आहे आणि त्याच्यावरून आपल्याला दाब शिलाई द्यायची. अगोदर स्टार्टिंगला गळ्याच्या कडेवरून देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर गळ्याची जी आपली पट्टी असेल तिथं बाहेरच्या बाजूवरती सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अगोदर आपल्या गळ्याची जी स्टार्टिंगची सुरुवातीची बाजू ती कडेवरची तिथे एक शिलाई मारलेली आहे आणि आता गळ्याची पट्टी जी आहे ती बाहेर येऊ नये किंवा तुम्ही त्याला हातशिलाईसुद्धा घालू शकता, तर त्यासाठी एक शिलाई मारून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपला अस्तरचा जो गळा आहे तो रेडी झालेला आहे. आता बघा मी ब्लॅक नेटचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला लाल कलरचा अस्तर लावलेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला, अस्तर जेवढा आपला आहे, जेवढा आपला गळा आहे तेवढा आपल्याला नेटचा कपडा पाहिजे. त्यासाठी पूर्ण नेटचा कपडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा अगोदर मुंड्यापासून सुरुवात केलेली आहे, शोल्डर ते मुंडा जॉईंट केलेला आहे. आता पाठीपासून आपण शिलाई मारायची आहे, कपडा आपला हलू नये त्यासाठी काय करणार आहे आपण शिलाई मारून घेणार आहे संपूर्ण अस्तर आणि आपलं जो ब्लाऊजचा कपडा आहे नेटचा तर त्याच्यावरती शिलाई मारून घेणार आहे. तर बघा संपूर्ण जो आपला बॅक पार्ट अस्तर आहे तर तो स्टिच करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आता शोल्डरसुद्धा तुम्ही स्टिच करायचे, म्हणजे काय होते की आपले कुठेही थोडासुद्धा कपडा जो आहे वाकडा तिकडा येणार नाही. आणि आता जो एक्स्ट्रा कपडा होईल आपला तो कट करून घेणार आहे, नेटचा कपडा कट करायचा आहे.
तर बघा, आज आपण नेटच्या कपड्यामध्ये चौकोनी गळा जो आहे तो ट्रान्सफर करून दाखवणार आहे मी. तर तुम्ही गोल करू शकता, पान गळा करू शकता किंवा आणखी डिझाईनचा गळासुद्धा ट्रान्सफर गळा डिझाईन करू शकता. आता काय केलेलं आहे बघा, मी घडी घातलेली आहे पुन्हा बॅक पार्टची आणि आपण जो आतला गळा कट केलेला होता पूर्वी तर तो गळा आहे असा ठेवलेला आहे. त्याच्यावर खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नेटचा सुद्धा कपडा जो आहे तर तो आपल्याला तेवढाच कट करायचा आहे. 1 इंच बाहेरच्या बाजूला सोडून आपल्याला 2.25 इंचाची किंवा 2.5 इंचाची जी तुमची गळा रुंदी असेल तेवढी कट करून घ्यायची आहे. जर थोडाफार नेटचा कपडा वाकडा तिकडा वाटला तर तो सुद्धा कट करायचा आहे. तर बघा, मी सरळ करून घेते. फक्त 1 ते 1.25 इंच कपडा आपला साईडला राहील शिल्लक, अशा पद्धतीमध्ये कट करून घ्यायचे. तर बघा, आता काय केलेलं आहे मी, जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे नेटचा तोच घेतलेला आहे आणि आता तो जो आपण चौकोनी गळा जो कट केलेला आहे त्या गळ्याला आपण गोट करणार आहे. तर बघा, गोट लावते मी आणि गोटचा जो कपडा कोपरा आलेला आहे कॉर्नर, तिथंसुद्धा एक प्लेट पाडलेली आहे कपड्याला. आता दुसऱ्या कॉर्नरवरती सुद्धा प्लेट पाडायची आहे, ज्यामुळे काय होईल, आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो व्यवस्थित येणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा, आता तीच पट्टी जी आहे तिचा गोट तयार केलेला आहे. आपण गोट मारून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पट्टी जी आहे थोडीशी आतल्या बाजूला दुमडून टाकू शकता. तर बघा, किती सोप्या पद्धतीने तुम्हाला कुठेही कॅनव्हास वापरायचं नाही आहे किंवा कुठल्याही पद्धतीमध्ये तुम्हाला डबल अस्तर फोल्ड करता. तर बघा, व्यवस्थित गोट मारून घ्यायचा आहे आणि म्हणजे आपला ट्रान्सफर गळा जो आहे तो रेडी होणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.